नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपल्यासोबत आहेत अर्धापूर तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार अं, आदरणीय आमचे गुरु लक्ष्मीकांतरावजी अं, मुळे मुळे सर. आज गणेश विसर्जनाच्या निमित्ताने आपण भावी भक्तांना काय आव्हान करणार आहात?
नमस्कार, लक्ष्मीकांत मुळे आपणा सर्वांना या व्हिडिओ यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून गणेश चतुर्थीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. गेले अकरा वर्ष गेले अकरा दिवस आपण गणेशाचे भक्तिभावाने पूजा करून आज विसर्जनाची मिरवणूक काढत आहोत. मिरवणुकी सुरू झाल्या आहेत. आपल्या शहरामध्ये वीस आणि तालुक्यामध्ये एक्क्याऐंशी असे म्हणून जवळपास एकशे एक अशा गणेश मंडळांनी मूर्ती स्थापना केली. मिरवणूक सुरू आहे आणि मिरवणूक सुरू असताना सर्वांनी काळजी घेण्याची गरज आहे. त्याचं कारण असं आहे की आज एक दोन घंट्यापूर्वी देऊळ बुद्रुक येथील बालाजी गंगाधर सूर्यवंशी वय चौदा हा विद्यार्थी विसर्जन मिरवणुकीसाठी गेला असता त्याचा पाय पाय घसरून तो बंधाऱ्यात पडला आणि दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. अशा प्रकारच्या घटना घडू नये यासाठी सर्वांनी काळजी घेण्याची घेण्या गरज आहे. पालकांनी आपल्या जे आपले मुलं आहेत त्यांना मिरवणूक घेत घेऊन जात असताना वाहन असतील, रोड का रोड क्रॉस करायचा असेल किंवा विसर्जन स्थळ आहेत या ठिकाणी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून आपण आपल्या मुलांचा हात सोडू नये, आपल्या मुलांना सोबत राहावं, सोबत घेऊन जावं आणि प्रशासनात देखील ज्या ठिकाणी विसर्जन ठिकाण आहे त्या ठिकाणी योग्य ती सुरक्षा घ्यावी, जेणेकरून अशा घटना घडू नयेत, अशा प्रकारची काळजी घेणे गरज आहे.
धन्यवाद.